इथं मिठूच्या सायकलची चैन तुटली आहे. आणि इकडं काऊ. चल काऊ चल. 6 वाजलेले आहे आता. काऊचं आणि मिठूचं खेळणं चालू आहे. कोणती गाडी आली? मग ही काऊची सायकल. खेळा मग सायकल. बापरे, केस. हो जा. पॅन्डल चालून दाखव बरं. हां दाखव, तुला सायकल येते का दाखव. हां, आत्ता काऊ सायकल शिकली बरं का एवढ्या दिवसात. आत्ता तिला सायकल यायला लागली. मार पॅन्डल. शाबास. अरे वा. संध्याकाळचे 7 वाजत आलेले, अंधार पडलाय आणि इकडे चालू आहे काऊचं खेळणं. मग कसं?
उडलं का नाही भूर?
आज सुट्टी होती शनिवारची. होमवर्क केला काही? Homework
Tomorrow will be holiday.
काय म्हणजे काय? बर. आज होता सॅटरडे आणि दोघींना पण सुट्टी होती, कारण आज निकाल पण होता आणि पॅरेंट्स मीटिंग पण होती. तर कारण इथून तिची स्कूल जरा लांब आहे, त्याच्यामुळं मी नाही गेली आणि 9 वाजता रिझल्ट होता तिचा, त्यामुळं मी गेली नाही. तर मिठून रिझल्ट तिचा सांगितलं होता की सगळ्या विषयाला तिला आउट ऑफ आहे, फक्त EVSचा जो विषय आहे ना त्याचे मार्क तिला माहिती नव्हते, तर मी नाही गेले बघायला. तर आता इकडं जवसची चटणी तयार करते मी. एरवी जी चटणी तयार करते ना तर ती फक्त जवसची करत असते, पण ह्यावेळेस काय केलं मी, जवस आणि तीळ दोन्ही मिक्स केलं. त्यानंतर आता इकडं जवस जे आहे ना तर 100 ग्रॅम घेतलेले, एकच पॉकेट घेतलं आणि ते छान असे मंद गॅसवर भाजून घेतले. 5 ते 6 मिनटं लागले आणि त्याच्यामध्ये ना लाल मिरच्या थोड्याशा जास्त टाकल्या, कारण थोडंसं तिखट पाहिजे असतं यांना. आणि थोडासा लसूण टाकला, तर हा गावरान लसूण आहे. त्यानंतर हे दोन्ही एक एक मिनटापर्यंत भाजून घेतले. मिरची पण छान भाजलेली होती आणि लसूण पण थोडासा भाजलेला होता. आणि त्यानंतर आहे ना अंदाजेच तीळ घेतले त्यामध्ये. हे तीळ जे आहे ना ते हे आधी मी थोडेसे भाजलेले होते आणि आता परत भाजून घेतले मंद गॅसवर. तर हे तीळ जे आहे ना तर हे मी धुवून वाळवून आणि नंतर वापरलेले होते. तर इकडं पण आता तीळ भाजून झालेले आहे. तर मस्तपैकी तीळ पण इकडं भाजलेले होते आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. तर हे थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून दिलं आणि नंतर त्यामध्ये ना मीठ टाकलं. तर साधं मीठ टाकलं 1 चम्मच आणि जे सेंधव मीठ असतं ना तर सेंधव मीठ पण साधारण अर्धा चमचा टाकलेला होता. तर असे दोन्ही मीठ टाकले, सेंधव मीठनं चव छान येते. त्यानंतर आहे ना आज कॅन्टीनमधूनच डब्बा आणायचा होता आणि यांच्यासाठी खिचडी बनवत होते. तर इकडं खिचडीसाठी मी घेतले लसूण टाकला आहे अख्खाच, कारण अद्रक पण नव्हती. म्हटलं जाऊ द्या, आता अद्रक नाही तर कुटत नाही बसत. तर इकडं लसूण टाकला आहे अख्खा. त्यानंतर जे घरामध्ये भाजीपाला होता तोच टाकला मी, गोबी, गाजर. आणि इकडं ब्राऊन राईस घेतला, त्याच्यामध्ये मूग टाकले. त्यानंतर डाळी टाकल्या आहे, तुरीची डाळ होती, त्यानंतर मसूरची डाळ पण होती, ते पण टाकले. आणि जेव्हा जे भाजी जी आहे परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ टाकले. तर त्यांच्यापुरतीच करायची होती म्हणून थोडीशीच खिचडी तयार केली. तिकडं म्हटलं खिचडी शिजते तोपर्यंत हे जे वाटण थंड झालेलं होतं आणि हे मिक्सरमध्ये काढून घेतलं. त्यानंतर बारीक अशी त्याची पेस्ट तयार करून घेतली. आणि ही जी चटणी आहे ना तर फर्स्ट टाईम मी अशी बनवली होती आणि खरंच खूप छान झालेली होती. याच्यामध्ये जिरे वगैरे टाकले नाही मी आणि खिचडीमध्ये पण जिरे आणि मोहरी टाकलेली नव्हती. आज कॅन्टीनला पायनॅपल शिरा होता. काऊ छान आहे का?
हा.
काऊला खूप आवडतो बरं का पायनॅपल शिरा. काऊ पुरताच आणलेला होता, तिला आवडतो. आणि इकडं कॅन्टीनलाच डुबू गोड्याची भाजी आणलेली आहे. त्यानंतर ही जवसची चटणी आणि इकडं खिचडी पण तयार झाली आहे. तर आज संडे आहे बरं का, सकाळ झालेली आहे, 9:30 9:45 झालेले आहे. इकडं काऊची पण आंघोळ झाली आहे. आता काऊला खेळायचं आहे. नाश्ता नाही करायचा काऊ?
हा.
काय करायचा?
थांब, मी तुझं सॉक्स आणते.
हो, माझाच आहे. हां, माझा सॉक्स राहिला होता, तो आणायला गेली ते. आज सकाळ सकाळीच शेवायचा भात बनवला होता नाश्त्याला यांच्यासाठी. आणि आज कॅन्टीनला भेळ आहे, मिठू गेली भेळ आणायला. आज संडे, मुलींचा पेपर झाला आहे, आल्या त्या आता नाश्त्याला जातील. आणि तिकडं कोपऱ्यात काऊ खेळती गेटजवळ.
जा घेऊन ये. काय हे?
मॅगी.
मॅगी आहे. जा मग. काऊ बाहेर बसून खाते. हो दीदी आली. हो गड्या, दिदू आली भेळ घेऊन.
मला करतो.
नको खाऊ. काऊनी ही भेळ आणली. मिठू डब्बा खोल. मिठूने आणली. ही भेळ आहे तयार करून आणलेली ती ना, आणि थोडंसं पाणी पण आणले. हा डब्बा पण खोल.
नाही.
खोला गेली गेली.
हे भेळचं पाणी पण आणलं आहे ते ना, भेळ तयार केलेली आणली आहे. आणि काय आणलं आहे अजून? पोळ्या तळलेल्या आहे का? दाखव. तळलेल्या पोळ्या पण आणल्या. कडक आहे मस्त क्रिस्पी. बस पाणी घ्यायला.
कांदा का?
रावी थांब. थोडंसं पाणी. चमचा आणा ना, चमचा आणा ना, चमचा.
बस ना, बस ना, बस ना.
ही झाली भेळ तयार. आणि ही मस्त पोळी तळलेली आहे. शिळ्या पोळ्या उरल्या असतील त्या आज नाश्त्याला तळून.
मम्मी
चाट मसाला टाकते मिठू. टाक अजून थोडासा. काऊ बस खाली. खा.
मस्त चाट मसाला मस्त लागतं जरा.
ओय आम्ही बस नको खाली.
आज मिठूचा रिझल्ट होता. मिठू कशाचा?
अबॅकस.
अबॅकसचा रिझल्ट होता आणि तिनं लेवल 3 घेतलेलं होतं. दाखव लेवल 3 कुठे?
लेवल 3 दिव्यांका गाडे. माझ्या टीचरांचं नाव मिस चंचल रोकडे. अबॅकसच्या टीचर येते माझ्या. मला 47 आहे 50पैकी आणि हे 94 म्हणजे एवढं माहिती नाही मला.
5 वाजून
5 मिनटं 6 सेकंद. मी फर्स्ट आहे 47मधले जेवढे मार्क्स आहे ना बघा, बाकीच्यांचे टायमिंग आणि माझं टायमिंग.
म्हणजे 5 मिनिटं 6 सेकंद, सेकंदाचाही फरक आहे. इथे जर 6 सेकंद असेल, तो वर गेला असता आणि सिल्वरमध्ये आले.
आम्हाला गोल्ड नाही आलंय. गोल्ड ना?
हा. जाऊन दे, पुढच्या वेळेस जास्त प्रयत्न करा.
आता ही कोणती लेवल होती?
थर्ड. पुढच्या वेळेस.
लेवल म्हणजे स्टेट लेवल होती ना?
हा.
आता नॅशनल लेवल बाकी आहे, तर बघू काय करते नॅशनल लेवलला. 47 होते, तर 49 आणि 50वाल्यांना गोल्ड मिळालं. आणि टायमाचं पण म्हणजे ज्यांनी गोल्ड घेतले पण त्यांना 12-12 मिनटं लागले, तरी पण ते गोल्डमध्ये आले.
आहा. ज्यांना 50 पैकी 50 मार्क्स आहे, जे गोल्ड मध्ये गेले पाहिजे, त्यांना जास्त मिनिटं लागले, 12-13. तर मग ते
आमचा भर सगळा कशावर होता? मिनिटावर होता. आम्ही मिनटं बघितले आणि तीन चुका करून दिल्या, आम्हाला 5 मिनटं लागले. तर मिनटावरचा फोकस आम्ही त्या चुकांवर केला असता तर आम्ही एक कदाचित गोल्डमध्ये गेलो असतो. तर आम्ही थोडासा पप्पाचा ओरडा पण खाल्ला आल्या आल्या. चला तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आणि रात्रीचे 9:45 झालेले आहे, तर आता झोपायची तयारी आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र.